या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी नागपुरात भव्य मोर्चा काढला. या मोर्चात स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह विविध संघटना सहभागी झाल्या होत्या. बच्चू कडू यांनी सरकारला शेतकरी कर्जमाफीसाठी अल्टिमेटम दिला होता. हा अल्टिमेटम आज संपला आहे. त्यामुळे आज बच्चू कडू काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं. नागपुरात बच्चू कडू यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा निघाला होता. या मोर्चात हजारो शेतकऱ्यांची गर्दी बघायला मिळते. या मोर्चामुळे नागपूर हैदराबाद महामार्ग बंद पडला. या मोर्चावेळी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यांनी राज्य सरकार आणि मंत्र्यांना अतिशय खोचक शब्दांत निशाणा साधला. महाराष्ट्रातील आम्ही सर्व शेतकरी नेते एकत्र आहोत. ही एक अद्भुतपूर्व गोष्ट या ठिकाणी घडताना दिसते. आम्ही वेगवेगळ्या भागात लढतो, पण शेतकऱ्यांसाठी वज्रमूठ एका ठिकाणी आणण्याचं काम बच्चू कडू यांनी केलं. हा मोर्चा अशा ठिकाणी आणला आहे की समृद्धी महामार्ग बंद, हैदराबाद जबलपूर महामार्ग बंद, सगळे रस्ते बंद केले आहेत. बच्चू कडू यांनी फार सर्वेक्षण केलेले आहे, कारण इथून एकही गाडी पास होणार नाही. सरकारचं नाक दाबल्याशिवाय सरकारचं तोंड उघडत नाही, असं रविकांत तुपकर यांनी म्हटलं. तुकड्या तुकड्यात लढण्यापेक्षा एका ठिकाणी येऊन लढलो तर आपली सगळ्यांची ताकद मोठी होईल. आज सोयाबीन साडेतीन हजार चार हजार रुपयांनी विकलं जातं. सोयाबीनचं एक क्विंटल उत्पादनासाठी साडेसात हजार रुपये खर्च येतो आणि बाजारात तीन ते साडेतीन हजार रुपये भाव मिळतो. कापसाची देखील तीच अवस्था आहे, अशी खंत तुपकर यांनी व्यक्त केली. जातीचा मोर्चा निघाला की सरकार आंदोलनस्थळी चर्चेसाठी येतं, मग आज आमच्या मातीचा मोर्चा निघाला तर तुम्ही इथे का येऊ शकत नाही, हा आमचा सरकारला सवाल आहे. आम्ही तुमच्या दारात येणार नाहीत, तुम्हाला चर्चा करायला शेतकऱ्यांच्या दारात नागपूरच्या वेशीवर यावं लागेल, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सांगतात की बैठक बोलावली होती पण चर्चेला आले नाहीत. अरे, विधानसभेची निवडणूक होऊन एक वर्ष झालं, पण तुम्ही कर्जमुक्ती केली नाही. आम्ही भीक मागायला आलो नाहीत. सोयाबीनला भाव देता येत नाही, सोयाबीन निर्यात होत नाही, परदेशात निर्यात करा, सोयाबीनचे योग्य भाव मिळतील. कापसाची आयात करण्यापेक्षा निर्यात करा, कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे, असं तुपकर म्हणाले. अरे हरामखोरांना, तुमच्या भवनामुळे आमच्यावर कर्ज झालं, आमच्यामुळेच आमच्यावर कर्ज झालेलं नाही. सोयाबीनमध्ये लुटलं, कापसात लुटलं, ऊसात लुटलं, म्हणून आम्ही कर्जबाजारी झालो. त्यामुळे कर्जमुक्तीचा आम्हाला नैतिक अधिकार आहे, असं ते ठामपणे म्हणाले. आपली अवस्था बदलायचं असेल तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हावं लागेल. आम्ही भीक नाही तर हक्क मागायला आलो आहोत. सरकारला वाटत असेल की आमच्याकडे बहुमत आहे, या शेतकऱ्यांपेक्षा देशात कोणतंच बहुमत मोठं नाही, हे लक्षात ठेवा, असं रविकांत तुपकर म्हणाले. नेपाळमध्ये जसं मंत्र्यांना तुडवून तुडवून हाणलं, नेपाळचे मंत्री देश सोडून पळून गेले, लक्षात ठेवा. मी तर बच्चू भाऊंना म्हणेन, नागपुरानंतरचा चौथा टप्पा मुंबईतच ठेवा. हरामखोरांना मुंबई आणि महाराष्ट्रातून जावं लागलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. सरकार आपल्याशी नीट वागणार नसेल तर सरकारच्या उरावर बसावं लागेल. माझ्यावर शंभर केसेस आहेत. तुम्ही म्हणाल खिसे कापतो की काही, तर नाही. गेल्या बावीस वर्षात अनेकांचा माज उतरवण्याचं काम केलं आहे, असा घणाघात रविकांत तुपकर यांनी केला.